राम राम मंडळी, जय श्रीराम, सत श्री अकाल. मित्रांनो, 26 जून हा जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन म्हणून साजरा केला जातो. तुम्ही विचार करा, एखाद्या गोष्टीचा जर विरोधी दिन साजरा करण्याची वेळ येत आहे म्हणजे त्या पदार्थाचे दुष्परिणाम किती आहेत आणि त्याचं घेण्याचं प्रमाण किती वाढलं आहे. याच अनुषंगाने आज नाशिक पोलीस आयुक्तालयच्या वतीने आदरणीय आयुक्त साहेब कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली इथे जनजागृतीपर सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले आणि त्याचप्रमाणे आमच्या नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनची टीम आज पथनाट्याद्वारे यावरती जनजागृती करत आहेत. अंमली पदार्थ किती घातक असतात, त्याचे दुष्परिणाम किती महाघातक असतात आणि ते वेळीच थांबलं नाही तर किती आत्मघातक ठरू शकतं, हे आम्ही एका पथनाट्याद्वारे सादर करत आहोत. तर ऐका मंडळी, आम्ही नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनचे सदस्य सादर करत आहोत पथनाट्य अंमली पदार्थाची आयुष्याची अंमली पदार्थाची आयुष्याची अरे रे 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 रे, काय मी करू देवा रे देवा, अबाबाबाबा, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो.
नशा, दुर्दशा, नशा, दुर्दशा. विंचू चावला, चावला हो. अरे पण कशाचा विंचू चावला?
अरे अरे अरे, व्यसनाचा विंचू चावला.
हो हो.
हो हो, घराघरात, गावागावात, शहरात, गल्ली बोळीत सगळीकडे या व्यसनाच्या अजगराने विळखा घातलाय, विळखा. चला तर मग बघूया.
जमूरे खुद ही मारेगा,
जी उस्ताद, जी उस्ताद.
नाच के दिखाएगा.
नहीं उस्ताद, आज मेरा मन नहीं है नाचने का.
क्यों, क्या हुआ? क्यों, क्या हुआ?
आज मेरा मन बहुत खराब हो रहा है.
तुम्हारे
आपको पता नहीं है ये अपने देश में आजकल क्या हो रहा है, आजकल के नौजवान पीढ़ी को क्या हो गया है उस्ताद.
क्या हो गया इनको?
उस्ताद मैं बंदर होके सब जानता हूँ, आप आदमी होके जानते नहीं हो.
नहीं पता, नहीं पता, तुम बताओ.
आप टीवी भी नहीं देखते क्या?
नहीं देखा.
तो जाओ जाके देखो टीवी.
आजच्या ठळक बातम्या. विद्यार्थिनीच्या दप्तरात सापडले ई सिगारेट. शिक्षकांनी पालकांना कळविताच विद्यार्थिनीचा शाळेच्या पहिल्या मजल्यावरून आत्महत्येचा प्रयत्न.
रेल्वे स्टेशनवर पोलिसांना अंमली पदार्थांचा मोठा साठा सापडला.
पुण्याच्या पबमध्ये अल्पवयीन मुलींना ड्रग्ज घेताना पकडले.
नाशिकमध्ये MD ड्रग्जचा कारखाना पोलिसांनी केला उद्ध्वस्त.
विमानतळावर 3 कोटीचे ड्रग्ज साठा पोलिसांनी केला जप्त.
राज्यात तंबाखूजन्य पदार्थांच्या विक्रीवर बंदी असतानाही 1,40,000चा साठा जप्त केला.
सार्वजनिक ठिकाणी दोन अल्पवयीन मुलांना अंमली पदार्थांसह पोलिसांनी पकडले रंगेहात.
पुण्यातील बिल्डरच्या मुलाने रस्त्यावर जाताना अंमली पदार्थ सेवन करून ड्रंक अँड ड्राईव्ह मध्ये तरुण तरुणीला चिरडले.
बघितलं बघितलं मित्रांनो, शी शी, लाज वाटते हो या गोष्टीची. काय चाललंय या स्वतंत्र भारतात? हे कुठेतरी थांबलंच पाहिजे.
Scene 1.
Sine cos theta, sine cos theta. अरे काय यार, हे लक्षातच राहत नाही माझ्या.
काय झालं याला?
काय काय
अय,
काय रे,
अरे अरे कसं लक्षात
अरे काय झालं तुला?
कालपासून सायन्स कॉस थिटा चाललाय ना.
राहील हे काय? अरे बरं झालं तू आला यार, त्याच्याशिवाय नाही जमणार.
फोन का बरं केला फोन?
हा, वाटलंच वाटलंच
हा?
अरे हे नाही लक्षात राहत माझ्या, मला त्याच्याशिवाय नाही होणार,
वाटलंच, हा वाटलंच मला. थांब, मी तुझ्या सायन्स कॉस थिटावर इलाज देते.
मग काय? थांब थांब, दोन
म्हणूनच तर बोलवलं तुला.
हा, माहिती आहे ना मला. एक आजचं आहे का आपलं?
जास्त जास्त दोन दोन दोन.
तुला पण का? अरे बस का.
दे दे, त्याच्याशिवाय माझं
यांनी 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 सवय लावली.
हा, घे घे सायन्स कॉस थिटा.
पाठांतर होणारच नाही.
आता चांगला डोक्यात घुसल, घे.
गुटखा तंबाखूच्या पिचकारीने
भिंतीत आला लाल,
तोंडात त्यांच्या नेहमी असतो.
खूप सारा माल.
अरे रे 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 रे, काय मी करू?
विंचू चावला, विंचू चावला,
देवा रे देवा, आ बाबा बाबा, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो.
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला.
Scene 2.
अरे ती बोलू, ए चल ना ग, येते ना तू, ये ना.
मग येते ना.
अगं मग त्याचं नाही का सरप्राईज होतं काहीतरी. तो राजा नाही का आपला, त्याचा काहीतरी आता उद्या वाढदिवस आहे त्याचा.
हा हो,
आज बोलला मी तुला सरप्राईज आणतो काहीतरी. कुठं राहिला पण हा?
पार्टी होईल मग. काय
ए ए पिंकी, कुठे आहे तुम्ही?
काय माहिती तो काहीतरी.
अरे केव्हाची वाट पाहतो तुमची.
अरे तुझीच वाट पाहतो. काय सरप्राईज एकदम?
अरे सरप्राईज म्हणजे काय? ए मी आज पावडर आणली, पावडर.
Happy birthday, happy birthday,
अरे
ए तोंडाला लावायची Powder.
happy birthday.
तोंडाला लावायची नाही, तोंडाला लावायची नाही.
नाही तर
पावडर आणली आहे, स्वर्गात पोचाल तुम्ही.
काय सांग, काय
अरे विश्वास ठेवा माझ्यावर, घ्या तर खरी.
अरे पावडर एकच असते ना, ही
अरे
तोंडावर लावायची
कोणती?
तू बघ तर खरी जरा थोडं.
मी लावली पण
काय नाही,
का कपडे धुवायची? कपडे धुवायची
मी लावली.
अरे ही पावडर फक्त सुंगायची, माझ्यावर विश्वास ठेवा.
नाही, नको नको नको
हे नक्की का नको भो.
अरे घे, काय
हे सवगीवाला
होय नको.
काय होणार नाही.
काय आणखीन काय बरं तुझ्या भरोशावर.
हो घे.
हा,
पहिली वेळ म्हणून असं होतं, काय होणार नाही. पहिली वेळ म्हणून असं होतं, आता काय होणार नाही.
नाही, आपला दोस्त बोलतो ना.
मला कसं तरी होत.
हा.
एक नंबर, भारी राजा, भारी काम केलं.
हा.
कसं तरी होतंय मला.
दम मारो दम, मिट जाए गम, बोलो सुबह शाम, हरे कृष्णा हरे राम.
पाहिलं ही, पाहिलं ही आजकालची तरुण पिढी. आई वडील पोटाला चिमटा काढून यांना शिक्षणासाठी बाहेर गावी पाठवतात आणि हे असली थेरं करतात बाहेर राहून. शी, लाज वाटते यांना मुलं म्हणायची सुद्धा.
अरे रे रे रे, काय मी करू?
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला,
देवा रे देवा, बाबा बाबा बाबा, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो.
Scene 3.
अरे रे रे रे, काय मी करू?
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला,
देवा रे देवा, बाबा बाबा बाबा, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो.
Scene 3.
हे अगं चल चल ना पार्टी ना. आता तर काल नाही का वाढदिवस आज राजाचा, आज तो आज पार्टी, एकदम भारी पार्टी, एकदम भारी पार्टी.
आज पार्टी.
कुठे गेला तो? फोन कर.
ए अरे झाली का तयारी तुमची?
आला आला आला. अरे आला आला आला.
मी एवढं काल सांगू नये तुम्ही असं.
अरे काय
मी माझं काम पूर्ण केलंय, मी आणलंय.
पार्टी?
अरे एकदम भारी खंबा आणलाय.
हा, मला वाटलं.
तुझ्याकडे चकना आहे का?
हा,
हे पण ग्लास
ग्लास आहे का?
नेहमीप्रमाणे आपल्याकडे ग्लास.
ग्लास ग्लास आणले का? ग्लास.
बघ आपल्याकडे दे सगळ्यांना दे.
हे घे, घे हा ग्लास, हे घे. चला,
ठीक आहे.
Happy birthday.
Happy birthday.
हा मला ते गाणं आठवलं बघा असं, तो घुट मुझे पिला दे शराबी होता है क्या बालमा.
मुझे भी पिला दे शराबी, देख फिर होता है क्या जालमा. अरे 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 अरे
दिवस गेले, रात्र गेले, महिने गेले, वर्ष गेले, तरी देखील दिवसेंदिवस हे मादक पदार्थांचं सेवन वाढतच चाललंय. काय होईल या तरुणाईचं, काय होईल या पिढीचं?
अरे रे, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो.
अरे रे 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 रे, काय मी करू? देवा रे देवा, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो.
Scene 4.
कुठे गेले ते? कुठे गेले हे सारा सकाळचे? ना जेवण ना खावण, यांना तर काही मुलाबाळांची कशाचीच फिकर नाही, बायकोची कदर नाही. जाऊन बसले असतील नेहमीप्रमाणे त्या अड्ड्यावर मित्रांसोबत.
ए सुमन, ए सुमन, ए सुमन, पैसे दे ना मला, पैसे दे ना.
काय खरंच नको हे जीवन बाबा. अहो काय हे? अहो ही वेळ काय द्यायची?
अरे मला पैसे दे ना, मला खूप त्रास होतोय का.
अहो कशाला पाहिजे पैसे?
अरे मला दारू प्यायची, मला पैसे दे ना तू, मला खूप त्रास होतो, माझ्या पोटामध्ये कीटे बळबळ करतात.
अहो कुठून आणू मी? अहो कुठून आणू मी पैसे.
तू हे भांडे विक पाहिजे तर मला पैसे दे ना तू.
अहो, घरामध्ये आज पोरांची फी भरायला पैसे नाही.
काय काय मला पैसे मग ऐक, मग मग हे मंगळसूत्र दे मला.
अहो ऐका, अहो तुम्ही ऐका हो, असं काय करता? अहो काय बोलताय तुम्ही?
काय काय मी काय करू?
लाज वाटते का तुम्हाला?
मला पैसे दे.
अहो काय बोलताय तुम्ही असं?
मग तू तुझ्या बापाकडून आण पाहिजे तर.
अहो माझा बाप नका बोलू. अरे बापरे, काय झालं? रक्ताची उलटी. बापरे बापरे, ambulance ambulance.
Scene 5.
ए आई, ए आई, मला पैसे दे ना.
काय ग? मी इकडे. तुला कशाला पाहिजे पैसे?
मला दे ना पैसे, मला दे ना पैसे.
नाही, माझ्याकडे पैसे नाहीये. अगं माझ्याकडे पैसे नाहीये, तुला कशाला हवे?
मला कसं तरी होतं, अंगात किडे वळवळतात माझ्या.
काय झालंय तुला? अगं अहो काय झालं तुला?
आई पैसे दे, बांगड्या दे, बांगड्या दे, आई बांगड्या दे मला.
ए अगं ए काय करते तू? तू काय बापरे, तू हॉस्टेलवर जाऊन काय व्यसन लागलंय का तुला?
मला कसं तरी होतं.
तू काहीतरी बापरे, तू काय लपवते का माझ्यापासून?
नाही काही नाही, मला पावडर पाहिजे, मला मला पावडर पाहिजे.
कसली पावडर पाहिजे तुला? अहो अहो डॉक्टर डॉक्टर डॉक्टर.
आई, आई,
ट्याव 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 ट्याव.
Scene 6.
Doctor doctor सांगा ना यांचे रिपोर्ट काय? प्लीज डॉक्टर, डॉक्टर प्लीज.
ताई ताई जरा शांत व्हा, शांत शांत व्हा, शांत.
हो
सिस्टर, ब्लड अरेंज करा लवकर.
डॉक्टर, आधी सांगा ना यांचे रिपोर्ट हे बरे होतील का? डॉक्टर प्लीज, डॉक्टर प्लीज.
ताई ताई तुम्ही ऐकून घ्या. हे बघा, अति दारू, ताई ताई शांत व्हा.
अहो आमची छोट लहान लहान मुलं आहे डॉक्टर प्लीज, डॉक्टर
अति दारू पिल्याने तुमच्या मिस्टरांचं लिव्हर पूर्णपणे डॅमेज झाले.
डॉक्टर बरे होतील का ते? बरे होतील का डॉक्टर?
हो, आमचे प्रयत्न चालू आहे, आमचे प्रयत्न चालू आहे.
प्लीज काही करावं डॉक्टर प्लीज.
आमच्या तुम्ही परमेश्वरावर विश्वास ठेवा, वेळ लागेल या गोष्टीला, जरा शांत व्हा.
ताई ताई माझ्या मुलीला काल तुमच्याकडे ऍडमिट केलं होतं, तिला बरं आहे का आता? कशी आहे ती?
हो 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 ताई, तिला आम्ही व्यसनमुक्ती केंद्रात, हो आम्ही व्यसनमुक्ती केंद्रात ऍडमिट केलेले.
ताई तिला फार त्रास होतोय हो.
आता तुम्हाला थोडंसं धीरानं घ्यावं लागेल ताई.
ताई मला जाऊ दे ना तिला भेटू, मी भेटू का तिला?
नाही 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 ताई, तुम्हाला इमोशनल होऊन चालणार नाही.
प्लीज मला भेटू द्या ना ताई, मला भेटू द्या ना.
तिला अजून 3 महिने तरी तुम्हाला भेटता येणार नाही.
ताई ती बरी होईल का?
त्यामुळे आम्ही आमच्याकडून पुष्कळ प्रयत्न करतोय. बाकी यापुढे तुम्हालाच काळजी घ्यायची आणि यापुढे असं परत होणार नाही याची तुम्हाला लक्ष ठेवलं पाहिजे.
अरे देवा.
बघितलं मित्रांनो, बघितलं काय होतं? हा, या अंमली पदार्थाच्या सेवनाने काय होतं? फक्त ट्राय कर, ट्राय कर म्हणता म्हणता हे व्यसन कसं लागतं. आणि बघा हो, liver cirrhosis, CA lung, pancreatitis, oral cancer अशा महाभयानक आजारांना तोंड द्यावं लागतं. मनोरुग्ण होतं, मानसिक स्वास्थ्य बिघडतं, सर्व कुटुंब डिस्टर्ब होतं, शिक्षण थांबतं, नोकरीपासून बडतर्फ केलं जातं, चोरामारा वाढतात, गुन्हेगारी वाढते आणि ड्रंक अँड ड्राईव्हमुळे तर अक्षरशः अपघातामध्ये कधी कधी हात पाय गमावून बसतात, कधी काळी प्राण गमावून बसतात आणि हो, कधी काळी नैराश्य येतं आणि काय होतं, उपासमारीची वेळ येते आणि आत्महत्येसारख्या टोकाचं पाऊल उचलावं लागतं, पाऊल उचलावं लागतं. मित्रांनो, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आयुष्य हे इतकं सुंदर आहे, देवाने इतकं छान आयुष्य दिलंय, हे आयुष्य आपण जगायला शिकलं पाहिजे. या मादक पदार्थांना बाजूला ठेवलं पाहिजे, व्यायामाकडे लक्ष दिलं पाहिजे, सकस आहाराकडे लक्ष दिलं पाहिजे, आपले सकारात्मक विचार असले पाहिजे. मादक पदार्थांमुळे शेवटी काय होतं? आयुष्याची दुर्दशा. Say no to drugs. Yes to life. No to drugs. Everyone say no to drugs. Yes to life. No to drugs. Yes to life. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.